नमस्कार मित्रांनो, मी ऋतिक कांबळे स्पर्धा विश्व या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो बघा, आपण आधीच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण जी जाहिरात आहे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग याच्यामध्ये जी पुरवठा निरीक्षक आणि उच्चस्तर लिपिक याची जी भरती होणार आहे याची संपूर्ण जाहिरात आपण बघितली आहे. ती व्हिडिओ तुम्ही बघितली नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही ती व्हिडिओ पूर्ण डिटेलमध्ये पाहू शकता. त्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये सर्व कोण कोण तिथे अप्लाय करू शकतो, कोणत्या विभागाला किती जागा आहेत, अप्लाय कसा करायचा, कोणत्या वेबसाईटवर जाऊन करायचा याची संपूर्ण डिटेल माहिती दिलेली आहे. आपण या व्हिडिओमध्ये बघा जे अभ्यासक्रम आहे पुरवठा निरीक्षक आणि उच्चस्तर लिपी यासाठी जो अभ्यासक्रम दिलेला आहे तो कोणता आहे याची संपूर्ण डिटेल माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. यामध्ये बघा पहिला टॉपिक आहे तो म्हणजे मराठी भाषा. याचे टोटल तुम्हाला 25 प्रश्न असणार आहेत. ते कशावर असणार आहेत तर बघा मराठी भाषेमध्ये तुम्हाला सर्वसामान्य शब्दसंग्रह तसेच वाक्यरचना, व्याकरण, म्हणी व वाक्प्रचार यांचा अर्थ व उपयोग तसेच उत्तरावरील प्रश्नांची उत्तरे हे सर्व टॉपिकवर तुम्हाला एकूण 25 प्रश्न विचारले जाणार आहेत. ते तुम्हाला 50 मार्कांसाठी असणार आहेत. वस्तुनिष्ठ स्वरूपाचे प्रश्न असतील म्हणजे MCQ type मध्ये तुम्हाला एक प्रश्न विचारला जाणार, त्यासाठी तुम्हाला 4 पर्याय दिले जातील, त्यातील तुम्हाला करेक्ट उत्तर आहे ते ओळखायचं आहे. तसेच इंग्लिशमध्ये सुद्धा सेम आहे. पुढे इंग्रजी भाषेमध्ये सुद्धा बघा 25 प्रश्न असणार आहेत 50 मार्कांसाठी. त्यामध्ये बघा common vocabulary, sentence structure, grammar, use idiom and phrases and their meaning तसेच कम्प्रेशन ऑफ पॅसेज हे सर्व टॉपिक आहेत ते इंग्रजी भाषेमध्ये असणार आहेत. या सर्व टॉपिकवर तुम्हाला टोटल 25 प्रश्न 50 मार्कासाठी विचारले जाणार आहेत. तसेच यापुढे जे सामान्य ज्ञान आहे त्यासाठी बघा सामान्य ज्ञान GK महत्वाचा पॉईंट आहे. यामध्ये बघा टोटल 25 प्रश्न असणार आहेत 50 मार्कासाठी GK साठी. आता त्यामध्ये कोणते कोणते जे पॉईंट आहेत, कोणत्या कोणत्या सिलेबसवर प्रश्न विचारले जाणार आहेत तर पहिला आहे चालू घडामोडी, जागतिक तसेच भारतातील ते तुम्हाला चालू घडामोडी विचारले जातील. नागरिकशास्त्रामधील भारताच्या घटनेचा प्राथमिक अभ्यास, राज्य व्यवस्थापन म्हणजे प्रशासन आणि ग्राम व्यवस्थापन प्रशासन याबद्दल बघा नागरिकशास्त्र या टॉपिकवरचे प्रश्न तुम्हाला GK मध्ये पडण्यात येतील. तसेच इतिहासामध्ये बघा आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास इथे विचारला जाईल, म्हणजे महाराष्ट्राचा इतिहास यावर जास्त फोकस असणार आहे. तसेच भूगोल मध्ये सुद्धा सेम महाराष्ट्राच्या भूगोलाचा विशेष अभ्यासासह पृथ्वी, जगातील विभाग, हवामान, अक्षांश रेषांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे इत्यादी. बघा इतिहास आणि भूगोल हे मुख्यतः महाराष्ट्राच्या जे इतिहास आणि भूगोल आहे त्याच्यावर जास्त लक्ष असणार आहे. आता बघा, जे भूगोल आहे त्यामध्ये महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, महाराष्ट्रातील पर्जन्यमान, जे प्रमुख पिके आहेत ते, शहरे, प्रमुख नद्या, तसेच जे प्रमुख उद्योगधंदे आहेत यावर तुम्हाला जास्त प्रश्न विचारले जाणार आहेत. कशामध्ये तर महाराष्ट्राचा भूगोल आणि बघा इतिहासामध्ये आधुनिक भारताचा आणि महाराष्ट्राचा इतिहास. ठीक आहे. आता यापुढे अर्थव्यवस्था. अर्थव्यवस्था तुम्हाला भारतीय अर्थव्यवस्था या टॉपिकवर तुम्हाला प्रश्न पडणार आहेत. यामध्ये तुम्हाला राष्ट्रीय उत्पन्न, शेती, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य व बेरोजगारी, मुद्रा आणि राजकोषीय नीती इत्यादी या टॉपिक वरती तुम्हाला अर्थव्यवस्थेवर प्रश्न पडणार आहेत. तसेच शासकीय अर्थसंकल्प, लेखापरीक्षण इत्यादी यांवर तुम्हाला बघा हे प्रश्न पडणार आहेत. तसेच जीके मध्ये सामान्य ज्ञान, यामध्ये तुम्हाला भौतिकशास्त्र म्हणजे फिजिक्स, रसायनशास्त्र केमिस्ट्री, प्राणीशास्त्र म्हणजे झुलॉजी, वनस्पतीशास्त्र बॉटनी आणि आरोग्यशास्त्र म्हणजे हायजीन या टॉपिकवर बघा सामान्य ज्ञान या विषयावर तुम्हाला प्रश्न पडतील. म्हणजे जीके मध्ये हे सर्व जे टॉपिक आहेत या सर्व टॉपिकवर तुम्हाला 25 प्रश्न पडणार आहेत आणि त्यासाठी तुम्हाला 50 मार्क तिथे दिले जाणार आहेत. आता शेवटचं आहे ते म्हणजेच बघा बुद्धिमत्ता चाचणी व अंकगणित, यावर दोन्ही मिळून तुम्हाला 25 प्रश्न असणार आहेत. बघा कोणते कोणते तर बुद्धिमत्ता चाचणी आणि अंकगणित या दोघांचे मिळून. आता बुद्धिमापन चाचणी कशावर असणार बघा, उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठी प्रश्न. तसेच अंकगणित मध्ये कोणते तर बघा बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक, टक्केवारी या टॉपिक वरती म्हणजे विशेषतः अंकगणित मध्ये हे दिले आहे. आणि बाकी बुद्धिमापन चाचणीमध्ये नॉर्मल जे घड्याळ झालं, कॅलेंडर, नातेसंबंध, अजून जे जे कोडे असतात ते तुम्हाला तिथे दिले जातील, त्याबद्दल तुम्हाला योग्य उत्तर सांगायचे. त्यामध्ये टोटल बघा अंकगणित आणि बुद्धिमत्ता मिळून 25 प्रश्न असणार आहेत 50 मार्कासाठी. आपण आता अंकगणित आणि बुद्धिमत्ताचे लेक्चर सुद्धा सुरू करणार आहोत. आपण बघा सामान्य विज्ञान चे ऑलरेडी लेक्चर घेतच असतो. आरोग्य सेवक, आरोग्य सेविका यांसाठी महत्वाच्या बॅचेस सुद्धा आपण सुरू ऑलरेडी केलेले आहेत. संपूर्ण जी सिलेबस आहे तो सुद्धा ऑलरेडी कव्हर केलेला आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर तुम्हाला त्याचे संपूर्ण जे लेक्चर असेल भेटून जातील. आणि तसंच आपण आता बुद्धिमत्ता चाचणी व अंकगणित यांचे सुद्धा लेक्चर सुरू करणार आहोत. हे संपूर्ण सिलेबस, हे संपूर्ण PDF आपल्या Telegram चॅनलवर अपलोड केलेला आहे. तेथे जाऊन तुम्ही ही संपूर्ण PDF download करून डिटेलमध्ये संपूर्ण जाहिरात आणि सिलेबस पाहू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.